सण उत्सवाच्या काळात सरकारकडून गरीब आणि गरजू कुटुंबांना मदत म्हणून शिधा वाटप केले जाते. मात्र अंबरनाथमध्ये आनंदाच्या शिध्याचा काळाबाजारात विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अंबरनाथ येथील महालक्ष्मी नगर परिसरातील रेशन दुकानातून शासनाने दिलेल्या आनंदाच्या शिध्यातील तेल चोरून काळ्या बाजारात विक्रीसाठी नेण्याचा प्रकार समोर आला असून सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकाराला विरोध करून पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. महालक्ष्मी नगर परिसरातील सेहेचाळीस फ शून्य शून्य एक या रेशन दुकानातून सोयाबीन खाद्यतेलाच्या दोनशे सत्तर लिटर तेलाच्या पिशव्या एका खाजगी टेम्पोतून चोरून नेल्या जात होत्या. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी आणि प्रशांत उतेकर यांना पहाटेच्या सुमारास ही बाब लक्षात आली. त्यांनी टेम्पो चालकाला अडवून विचारणा केली असता टेम्पो चालकाने उडवाउडवीची उत्तरं दिल्याने गोसावी यांनी शिधावाटप अधिकारी शशिकांत पाटसुते यांना पाचारण केले. शिधावाटप अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन तपासणी केली असता हे सरकारतर्फे देण्यात आलेल्या आनंदाच्या शिध्यामधीलच तेल असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी अत्यावश्यक वस्तू अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करत टेम्पो चालक आणि रेशन दुकानात काम करणारा कर्मचारी यांना ताब्यात घेतलं आहे. शिधा वाटप अधिकाऱ्यांनी संबंधित रेशन दुकानाची तपासणी करून या दुकानालाही सील ठोकला आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.